मालेगाव तालुक्यातील गिरणा नदीच्या पात्रामध्ये काल संध्याकाळी 15 जण मासेमारी करण्यासाठी गेलेले होते. यावेळेस रिमझिम तसंच काही ठिकाणी जोरदार पाऊस चालू असल्यामुळे या नदीला थोड्या प्रमाणात पूर आलेला होता. दरम्यान हळूहळू या गिरणा नदीचं पाणी वाढू लागलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस देखील चालू झालेला होता. अशातच हे मासेमारी करण्यासाठी गेलेले जे व्यक्ती होते हे या पाण्यामध्ये अडकले आणि खडकाळ अशा जागेवर येऊन ते रात्रभर या ठिकाणी थांबले. दरम्यान नागरिकांना माहीत झाल्यानंतर नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कळवण्यात आले. त्यानंतर वायुसेनेची मदत घेण्यात आली आणि आज सकाळी वायुसेनेचे हेलिकॉप्टरने त्यांना रेस्क्यू करण्यात आलं. यावेळेस नदीपात्रामध्ये खडकाळ जागा होती, त्यामुळे हेलिकॉप्टर या खडकाळ जागेवर उतरवणं खूप अवघड होतं, परंतु अतिशय यशस्वी असं हे रेस्क्यू ऑपरेशन झालं. 15 जणांचा जीव यामध्ये वाचवला. यावेळेस हेलिकॉप्टरने 3 फेऱ्या या रेस्क्यू ऑपरेशनसाठी केल्या. त्यामध्ये 5-5 जणांना वायुसेनेच्या हेलिकॉप्टरने सुरक्षित स्थळी आणण्यात आले आणि त्यानंतर हे 15 मासेमारी तरुणांना जीवदान देण्यात आलं रेस्क्यू ऑपरेशनद्वारे. दरम्यान यावेळेस नातेवाईकांनी तसेच मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झालेली होती. त्यांनी हेलिकॉप्टरद्वारे जे हेलिकॉप्टरचे ड्रायव्हर होते तसेच जे सैनिक होते यांचं कौतुक यावेळेस केलेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. हे रेस्क्यू ऑपरेशन आपण NASHIK JANMATवर पाहत आहोत. दरम्यान रेस्क्यू ऑपरेशनमध्ये जे काही तरुण अडकलेले होते त्यांनी उपाशीच रात्र संपूर्ण या खडकावर काढलेली होती आणि पाणी कमी होईल अशी त्यांना आशा होती, परंतु पावसाचे पाणी आणि नदीचे पाणी काही कमी झाले नाही आणि ते पाणी वाढतच चाललेले होते. अशा वेळी वायुसेनेच्या हेलिकॉप्टरने त्यांना मदत केली. अतिशय मोठं असं हे वायुसेनेचं रेस्क्यू ऑपरेशन यशस्वी झालं. यानंतर टाळ्यांचा गडगडाट करण्यात आला.
हे हेलिकॉप्टर पाहायला झाले फक्त. मेरे मेरे दिल की बात पती हुई तुमने पाहायला आले ते.
मध्ये थोडं.